महाराष्ट्र राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी अक्षरशः जनसागर लोटला. कणकवली येथील त्यांच्या ओम गणेश निवासस्थानी मोठी गर्दी उसळली. सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास नामदार नितेश राणे यांचे ओम गणेश निवासस्थानी आगमन झालं. त्यांच्या आगमनाबरोबर कार्यकर्त्यांनी फटाक्यांची जोरदार आतिषबाजी केली. सोबतच ढोल ताशांच्या गजरात मंत्री नितेश राणे यांचे अभूतपूर्व स्वागत केलं. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, बँक उपाध्यक्ष अतुल काळसेकर, शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संदेश उर्फ गोट्या सावंत, रणजित देसाई, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, शिवसेना जिल्हाप्रमुख दीपलक्ष्मी पळते, भाजप महिला जिल्हाध्यक्षा श्वेता कोरगावकर, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री, प्रज्ञा ढवण, राजन परब, विशाल कामत, गणेश काटकर, भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष दिलीप तळेकर, मिलिंद मेस्त्री, संतोष कानडे, संध्या तेरसे, शेखर गावकर, ॲडव्होकेट राजेश परुळेकर, सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे संचालक महेश सारंग, एम के गावडे, अबिद नाईक, सावळाराम अनावकर, अण्णा कोंडिये, राजू बेग, आरिफ बगदादी, गणेश तळगावकर यांसह संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनसामान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.